नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
पालघर जिल्हा श्रमिक ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना व श्रमिक सेना कामगार संघटनेतर्फे गणेशोत्सव साजरा. पालघर जिल्हा श्रमिक ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना व श्रमिक सेना कामगार संघटना पुरस्कृत वसई विकास सेवा मंडळतर्फे मागील तीस वर्षापासून गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होत आहे. यावर्षी देखील वसई पश्चिम येथील अंबाडी रोडवर श्री गणरायाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. यानिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हा सोहळा साजरा झाला. कार्यक्रमात दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री सत्यनारायण महापूजा व महाप्रसाद यांचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक सोहळ्यात लाखो बाप्पांच्या भक्तांनी सहभागी होऊन दर्शन व प्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष विजय खेतले, सचिव मच्छिंद्र चव्हाण, उपाध्यक्ष शर शरद जळगावकर, उपाध्यक्ष नेंबुलाल धोबी, खजिनदार रामदुलारे मिश्रा, दिनेश गुप्ता, मधुसूदन राणे व इतर पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली.
मागील तीस वर्षापासून संस्थापक सन्माननीय नामदार गणेशजी नाईक, वनमंत्री तथा पालकमंत्री पालघर जिल्हा. पूर्वी पालघर जिल्हा ठाणे जिल्हा अस्तित्वात असताना ठाणे जिल्हा ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेमार्फत आम्ही सतत मागील तीस वर्षापासून गणेशोत्सव साजरा करत आहोत. पालघर जिल्हा वेगळ्यानंतर आम्ही पालघर जिल्हा श्रमिक ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना अस्तित्वात आणली. मागील तीस वर्षापासून रिक्षा चालकांची विविध प्रकारे सेवा करून आम्ही आज तीस वर्षाचा मोठ्या उत्साहात गणेशोत्सव सण साजरा करत आहोत. आजपर्यंत जवळजवळ तीस वर्ष आमच्या या गणेशोत्सवाला झालेले आहे. तीस वर्षापासून एकच नेतृत्व आणि एकच संघटना माननीय नामदार गणेशजी नाईक साहेब तथा संस्थे संघटनेचे अध्यक्ष संजीवजी नाईक साहेब, संजय पाटील साहेब, भारती ठाकूर मॅडम, चरणजी जाधव साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आमची संघटना रिक्षा चालकांच्या सेवेसाठी अविरत तीस वर्ष झटत आहे व विविध प्रश्न आणि विविध समस्या आजपर्यंत आम्ही मार्गी लावलेल्या आहेत.